S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत. शिवराम प्रतिष्ठानच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य मूर्तीची प्रतिष्ठापना अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडली. या ऐतिहासिक व अभिमानास्पद सोहळ्याला शहरातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. यावेळी सोलापूरचे महापौर विनायकदादा कोंड्याल, अक्कलकोटचे नगराध्यक्ष मिलनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते विधिवत पूजन करून मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. शिवरायांच्या जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात हा सोहळा पार पडला. कार्यक्रमास उपमहापौर ज्ञानेश्वरीताई देवकर, शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, चंद्रकांत वानकर, गुरुशांत धुत्तरगावकर, नगरसेवक मेघनाथ येमूल, युवराज सरवदे, Siddheswar कमटम, श्रीदेवी फुलारे, सत्यनारायण गुर्रम, श्रद्धा पवार, मंदाकिनी तोडकर, कादंबरी मंजिले, शिवाजी वाघमोडे, अजय पूनम, कविता गज्जम, पप्पू गडगंची, तसेच गजानन कल्याण शेट्टी, जयेश संगा, किरण कानगुडे, नागेश मालगे, भागवत शिंदे, जयंत होले पाटील, डॉक्टर विशाल गोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा आदर्श समोर ठेवून समाजहिताचे कार्य करण्याचे आवाहन केले. शिवरायांचे कार्य, त्यांचे शौर्य, न्यायनीती आणि स्वराज्याची संकल्पना आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे आयोजन शिवराम प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. संस्थापक बापू वाडेकर, नगरसेवक पूजाताई वाडेकर, श्रीकांत गुरुदेव वाडेकर, जितू रामचंद्र वाडेकर यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमास नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली असून संपूर्ण परिसर शिवमय वातावरणाने दुमदुमून गेला होता.